नाही. कविता लिहायला सुरुवात करा. ज्यांनी महाविद्यालयात कविता लिहिल्या त्यांना कविता मिळत गेली. आता मिळण्याची शक्यता नाही आपल्या वयामध्ये, पण आपण कविता करायला हरकत नाही असा संदेश त्यांनी जो दिला त्याबद्दल मी मनपूर्वक धन्यवाद देतो आणि अध्यक्षीय भाषणासाठी मी आदरणीय बर्वे मॅडम यांना विनंती करतो.
खरोखर सरांचं भाषण इतकं सुंदर होतं की जसा त्यांनी आत्ता फोटोचा रिटेक घेतला तसा भाषणाचाही रिटेक त्यांचा असावा असं वाटत होतं. इतकं सुंदर त्यांचं भाषण होतं. आज शकुंतला ताईंचा हा कविता संग्रह प्रकाशित होतोय, पिंपळपान प्रकाशित झालाय आणि या पुस्तकाचं अतिशय कौतुक सगळ्यांनी केलंय, शिक्षणतज्ञांनी केलंय. मुख्यतः जे समोर बसलेले सगळे शिक्षणतज्ञ आहेत, खुर्चीवर बसलेले सगळे शिक्षणतज्ञ आहेत आणि अशा मोठमोठ्या मान्यवरांनी त्यांच्या पुस्तकाचा गौरव केला, ही फार मोठी गोष्ट आहे. आज स्वतः शकुंतलाताई सुद्धा एक मोठ्या ख्यातनाम अशा शिक्षणतज्ञ अधिकारी, शिक्षण अधिकारी आहेत. प्राथमिक शिक्षिकेपासून माध्यमिक शिक्षिका, त्यानंतर उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या अध्यक्ष, खूप मोठा प्रवास आहे त्यांचा. MPSC परीक्षा देऊन इथपर्यंत पोचलेल्या. मला असं वाटतं की गावाकडची जी मंडळी असतात, ग्रामीण भागातली जी मंडळी असतात, ती खूप अभ्यास करतात, कारण त्यांना माहिती असतं की आपल्याला पुढे जाण्यासाठी अभ्यासच करणं गरजेचं आहे. शहरातली माणसं त्या मानाने थोडी सुखासीन झालेली असतात, पण ग्रामीण मंडळी याचाच फायदा घेतात आणि MPSC UPSC देऊन खूप ठिकाणी पाहिले मी की जिथे जिथे इतकी मोठी मोठी शिक्षण मंडळं आहेत, मोठमोठी कार्यालय आहेत, सगळीकडे ग्रामीण भागातली माणसं ही मोठमोठ्या उच्च पदावर गेलेली आहेत आणि त्यांच्या हाताखाली शहरी माणसं नोकऱ्या करतायत. तर आपण म्हणतो की शहर ग्रामीण भाग, शहर फार मोठं, पण ग्रामीण भागातून येऊन इथपर्यंत पोचणं ही फार मोठी गोष्ट आज शकुंतलाताईंनी साधलेली आहे. मला आठवतंय शिक्षण संक्रमणमध्ये त्या होत्या आणि एके दिवशी अचानक मला त्यांचा फोन आला. त्यावेळी माझा आणि त्यांचा परिचय नव्हता, पण साधारण मला वाटतं 2018-19 असा काहीतरी साल असावं. आणि त्या म्हणाल्या की मॅडम तुम्ही आमच्याकडे या आणि आमच्या सगळ्या सहकाऱ्यांना तुम्ही तुमचं काव्य वाचन ऐकायचं आहे, तर तुम्ही ते ऐकवा. तर त्यांनी मला त्यांच्या मोठ्या अशा कार्यालयात बोलावलं होतं. त्यांचं खूप मोठं ऑफिस बघून मी एकदम दबून गेले आणि त्या छोट्याशा असं मला वाटलं नव्हतं, त्यांच्या समोर दोन उंच अधिकारी उभे होते आणि ते इतके नम्रतेने उभे होते की मला मॅडमचं खरोखर फार कौतुक वाटलं की इतक्या मोठ्या पदाधिकारी आणि त्यांच्या समोर नम्र होणारे इतके उंच अधिकारी. तर अशा आपल्या शकुंतलाताईंबद्दल सगळ्यांनी इतके आत्मीयतेने उद्गार काढलेले आहेत की अक्षरशः मला भारावून जायला झालेलं आहे. त्यांची एक कविता मी सादर करणार आहे लहान मुलांची म्हणून. कवितेचं नावही गोड आहे, फुलांची मीटिंग. फुलं भेटतायत एकमेकांना. एकदा फुलांची भरली मीटिंग, एकदा फुलांची भरली मीटिंग, भोंगा राहिला सडाफटिंग. श्रेष्ठतेवरून चालला वाद, कोणीच देईना एकमेकांना दाद. मोगरा म्हणे मीच श्रेष्ठ, गुलाबदादा म्हणे मी ज्येष्ठ, जुई म्हणे माझा सुवास, बकुळी म्हणे सगळे माझे दास. सगळे एकमेकांस भरे रागे, भुंगा लांबून गंमत बघे. कमळराव गप्प बसे, भुंगा हळूच मनी हसे. वादाचे रूपांतर भांडणात होई, भुंगा आजोबा होऊन येई. कोणी नसे ज्येष्ठ कनिष्ठ, जो तो आपापल्या परीने श्रेष्ठ. कुणी बसे देवांच्या शिरी, कुणी जाई वीरांच्या देहावरी. ज्याची त्याची असते वेळ, लहान मनाचा लहान मोठा मनाचा खेळ. अशी छान कविता त्यांनी लिहिली आहे. आणि ज्याची त्याची असते वेळ, तर ही वेळ शकुंतला ताई तुमची वेळ आहे असं मला वाटतं. कारण मला वाटतं त्यांनी निवृत्तीनंतर लिहायला सुरुवात केली आहे आणि प्रशासकीय अधिकारी असताना किती कामं असतील, किती दडपणं असतील, किती दबाव असेल, या सगळ्यातून जाऊन ताणमुक्त होऊन शेवटी त्यांना तो झरा, कवितेचा झरा त्यांच्यातून फुटलेला आहे. ही फार महत्वाची गोष्ट मला वाटते. सरांनी सांगितलं की कविता किती महत्वाची असते. आज इथे बसलेल्या प्रत्येकाला असं वाटत असेल की आता आपण पण लिहायला पाहिजे. इथून जाताना प्रत्येक जण कवी होऊन जाणार आहे आता, आणि प्रत्येक जण घनश्याम पाटलांकडे येणार आहे आणि चपराकडून या सगळ्यांची पुस्तकं येणार आहेत असं मला वाटतं. कारण घनश्याम हे अत्यंत धडाडीचे प्रकाशक आहेत आणि इतकी पुस्तकं ते कसे काय, म्हणजे कशी काय एवढी ऊर्जा आहे त्यांच्यात, असं खरोखर मला सुद्धा पडलेला प्रश्न आहे. इतक्या तरुण वयामध्ये, इतक्या लहान वयामध्ये कुठून ग्रामीण भागातून येऊन पुण्यामध्ये रुजून इतकं मोठा प्रकाशकांच्या सगळ्या याच्यामध्ये तिथे बसणं ही सुद्धा फार अवघड गोष्ट आहे आणि ती त्यांना साधलेली आहे. त्यामुळं घनश्याम पाटलांचं सुद्धा मी अतिशय मनापासून कौतुक करते की अतिशय सुंदर असं पिंपळपान त्यांनी इथे आणलेलं आहे आपल्यासाठी. त्यामुळे तुम्ही सर्वजण आता नक्कीच कविता लिहिणार आहात, कवी होणार आहात. कवी होणं हे सोपी गोष्ट नाहीये, ही अवघड गोष्ट आहे, हे सगळ्यांना आपल्याला माहिती आहे. पण आपल्या मनातला जो उद्गार आहे तो आपण आपल्या आपल्यापुरता तरी वहीमध्ये लिहून काढू शकतो, लिहून ठेवू शकतो. मनातलं जे मोकळेपण असतं, जे ताण साचलेला असतो, जे दडपण असतं, जे घुसमट असते, ती सगळी जर आपण आपल्या वहीमध्ये जर लिहिली तर खरोखर आपलंही मन मोकळं होतं. आपले एक प्रकारचं कॅथार्सिस असतं. नको कोणाला दाखवायला नको, समजा नाही बघितलं, छान नाही असं वाटलं आपल्याला, पण आपलं मन तर रितं होतं आणि पुढच्या विचारांसाठी ते उद्युक्त होतं. नाहीतर आपल्याच मनामध्ये खूप कचरा साचत राहतो आणि तो कचरा साचत राहिला की मग आपल्याला त्रास व्हायला लागतो. मग अशा गोष्टी घडत जातात, मानसिक गोष्टी असतात त्या. पण हे मोकळं होणं हे मला वाटतं कवितेतून साध्य होतं असं मला वाटतं. एक ज्यावेळेला मी लिहित होते, अनेक वर्ष लिहित होते, आणि एकदा माझा कविता संग्रह वाचून रत्नागिरीच्या एका माणसाचा मला फोन आला, शिक्षकच होते ते सुद्धा, आणि त्यांनी असं विचारलं होतं की हे सुचतं कसं? तर सुचतं कसं याला उत्तर लवकर देता आलं नाही मला, कारण हा प्रश्नच खूप विचार करण्यासाठी भाग पाडणारा होता. आणि खूप दिवस मी विचार करत होते की कसं सुचतं बाबा हे आपल्याला, आपण कसं लिहितो, हे कवी सगळे हे सुचतं कसं. तर संजीवनी ताई मराठे यांनी म्हटलंय, मी न कोणाला सांगायाची कविता स्फुरते कशी. तर मला असं वाटलं की अरे आपण तर शास्त्राचे विद्यार्थी आहोत, आपल्याला आलं पाहिजे कविता कशी स्फुरते सांगता आलं पाहिजे. आणि हा विचार सतत डोक्यामध्ये घोळत असताना, चालत चालत असताना एकदा माझ्या मनामध्ये असं आलं की चमकून जाते हृदयामध्ये ओळ अचानक विजेसारखी, चमकून जाते हृदयामध्ये ओळ अचानक विजेसारखी, झिरपत येते रक्तातून मग कविता झुळझुळ झऱ्यासारखी. कधी थांबते कधी अडखळते, हो की नाही? काही सगळ्याच वेळेला आपल्याला सुचतं असं नाही. कधी थांबते कधी अडखळते, शेवाळासम कधी साचते, कधी जाचते कधी डाचते, कधी थेंबांपरी धुंद नाचते, भिनून जाते कणाकणातून कधी अनामिक नशेसारखी, पसरत जाते शरीरातून मग कविता जहरी विषासारखी. कविता नुसतं काही अमृत नाही, गोडगोडपणा नाही येतो, ती जहरी विष येते. ते भिणावं लागतं अंगामध्ये आणि ते भिनल्यानंतर ते शब्द येतात आपल्यामध्ये. आणि मग काय होतं की सतर्क होती सर्व जाणीवा, सतर्क होती सर्व जाणीवा, अणुरेणूही होती जागे, मर्त्य अशा या कोशामधले अमर्त्य होती रेशीम धागे, शतशतकातून फिरत राहते अभंग होते तुक्यासारखी, बहरत जाते सनावळीतून कविता ताज्या फुलासारखी.
आणि मग समजा असंही होतं आणि की असह्य होतो कधी ताण तर हलके फुलके कधी वाटते, हो की नाही? असह्य होतो कधी ताण तर हलके फुलके कधी वाटते, दगा दिला जर कधी शब्दांनी वीण तिचीही कधी फाटते, तुटून जाते माळ जपाची विस्कटलेल्या दवासारखी, निसटून जाते शरीरातून मग कविता चंचल विजेसारखी, कविता चंचल विजेसारखी. अशी ही कविता असते. आणि शकुंतला ताईंनी इतक्या सुंदर अशा पद्धतीनं सगळेच कवी या प्रोसेसमधून जात असतात, मनात या प्रक्रियेतून जात असतात की कधी सुचतं, कधी नाही सुचत, कधी छान वाटतं, कधी दुःख होतं. त्या त्या वेळेला ती ती भावना आपल्या मनातून प्रकट होत असते आणि तसं तसं काव्य आपल्यातून झिरपत असतं. आज अतिशय एक मूल पण असावं लागतं, म्हणजे बालकविता संग्रह आहे, लहान मुलांसाठीचा संग्रह आहे. तर कसं सुचतं लहान मुलांचं, इतक्या मोठ्या वयाच्या माणसांना निवृत्तीनंतर सुचायला लागलंय, तर ते मनामधलं मूल जागृत झालेलं असतं, ते मनात मूल जागं असतं, ते मूल आपल्याकडून लिहून घेतं. म्हणजे अनेकदा काही वेळेला मी असं ऐकलं की लहान मुलांसाठी लिहिणं हे फार सोपं आहे, काही पण लिहा, त्यांना काय, मुलांना काय कळतं? तर असं नाहीये, मुलांना कळतं की काय चांगलं आहे, काय वाईट आहे, किती छान सगळं आहे, काय गंमत आहे याच्यामध्ये. हे जेव्हा कळतं तेव्हा ते मूल असं पुस्तक हातात उचलतं, मनापासून ते बघतं, चित्र बघतात सगळे. आता माझा नातू आहे, तो त्याला पुस्तक दाखवलं काल रात्री, तो होता नेमका तुमचा कुरिअरवाला आला हे पुस्तक घेऊन, आणि 5 वर्षाचा माझा नातू तिथे होता. त्यांनी हे पुस्तक बघितलं, त्यांनी अगदी ती चित्र बघितली, उलगडलं कुठेशी, आता त्याला वाचता येत नाही अजून, पण त्यांनी सगळं बघितलं. मग मला म्हणाला एक वाचून दाखव मला, आणि मी ती कविता, भुंग्याची कविता त्याला वाचून दाखवली. आणि जसं आश्लेषा म्हटली की काय याचा अर्थ काय, मीटिंग म्हणजे काय, सडाफटिंग म्हणजे काय, तर हे त्यांनी विचारलं. तर ही जी मुलांची उत्सुकता आहे, ही उत्सुकता आपल्याला पुस्तकामुळे, कवितेमुळे त्यांच्यापर्यंत पोचवता येते. सोपं सोपं लिहा, पण त्याच्याबरोबर मुलांची उत्सुकता वाढवणारे हे शब्द आहेत ते त्यांना द्यायला पाहिजेत, की जेणेकरून त्यांना वाटलं पाहिजे की प्रश्न विचारावे. तर असं सगळं हे सुंदर पुस्तक आज घनश्याम पाटील यांनी चपराक प्रकाशनातर्फे प्रकाशित केले आहे आणि आपल्या सर्वांपर्यंत ते आणलंय.
स्वतः शकुंतलाताई शिक्षणतज्ञ आहेत आणि त्यांच्या बरोबरीचे सर्व सहकारी सुद्धा इथे आलेले शिक्षणतज्ञ आहेत. त्यामुळे हे पुस्तक खरोखर सर्वदूर जाईल, सर्वत्र पोचलं जाईल. आणि मुख्य म्हणजे मला असं वाटलं की आयांश ना, आयांश तर त्याला मराठी नाही वाचता येते, तर मला वाटतं की ज्योतीनं हे पुस्तक जर पुन्हा इंग्रजीत केलं ट्रान्सलेट तर ते आयांशला पण वाचता यायला पाहिजे. म्हणजे शकुंतलाताईंच्या नातवाला सुद्धा पुस्तक वाचता यायला पाहिजे. त्यामुळं हे पुस्तक पुन्हा तू ट्रान्सलेट नाही काय करणार आहेस, ट्रान्सक्रिएट करणार आहेस, तर मी तुला सुद्धा शुभेच्छा देते.
तुमच्या नातीची कविता पण मी वाचली लाडोबामधली. ट्रान्सक्रिएट केलं.
हो, आता सिरीज सुरू होते यांची आणि दर महिन्याला एक माझी कविता आणि माझ्या मुलीनं ती ट्रान्सलेट केली, अनुवादित केलेली कविता, अशा कवितांचं होईल पुढे. आता काय होईल बघू, कशी आवडते मुलांना, तुम्हा सर्वांना. पण अशा या धडाडीच्या प्रकाशकाला आणि अतिशय कोमल सहृदयी अशा शकुंतलाताईंना मी खूप शुभेच्छा देते आणि त्यांनी खूप लिहावं. निवृत्तीचा काळ त्यांचा अत्यंत चांगला जाणार आहे, कारण आज त्यांना इतकी प्रेरणा मिळाली आहे, इतकी ऊर्जा मिळाली आहे सगळ्यांकडनं. तर मला अतिशय छान वाटतंय की आज मला इथे बोलावलं आणि माझ्या काय म्हणूया अध्यक्ष वगैरे असं नाही, पण एक छान मला उपस्थित राहता आलं, याबद्दल मला खूप आनंद होतोय. मी त्यांना शुभेच्छा देते आणि तुम्हा सर्वांचे आभार मानते. धन्यवाद.